नमस्कार, नमस्कार। मित्रांनो मी साजन ओहोळ आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील बाचणी या गावी आलेलो आहोत दत्तात्रेय भोपळे सर यांच्या माध्यमातून आपण बाबांना समर्थ सक्सेस लाईफ चं सक्सेस वार्थ पावडर विटॅमिन कॅप्सुल आणि सेवन हंड्रेड दिलं होतं तर बाबांना विचारा की या औषधाने त्यांना काय काय फरक पडलाय नमस्ते बाबा तुमचं नाव सांगा नमस्कार माझं नाव कृष्ण लक्ष्मण पाटील गाव बाचणी बाबा या औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता मला धाप लागत होते हा काय अगोदर धाप पूर्ण झाली त्रास काय काय होता काय काय त्रास होत होता, होता। लाग, काई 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 काई, काई काई दाप लागत होती अजून काय दाप दाप लागत होते ते कंबल दुखत होते ते हां आशीर्पला होता आषेत होता आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणला पूर्ण सगळे जाणारे पूर्णच फॉरे झाले मग काय काय नेमकं काय काय झालं दाप गेली दाप पूर्ण आणली हां परत आशीर्पला पण दूर झाला ओके मग ते त्रास थोडासा किती टक्के बरं वाटतंय आता मनकादुखी मनकादुखी पन्नास टक्के आहे ओके बघा मित्रांनो आपण सरांच्या माध्यमातून बाबांना समर समरसक्षेच औषध दिलं होतं त्यांना दाब लागत होती आशक्तपणा होता मनकेदुखीचा त्रास होता तर या औषधांनी त्यांना खूप चांगला फरक पडलाय तर बाबा आता तुम्ही या औषधाविषयी इतर लोकांना काय सांगत तुम्ही जर कोणत्या आजारावर आहे त्या पद्धतीने मी औषध घ्यायला सांगा ओके ओके औषधं चांगले चांगलेच घ्या ओके ओके धन्यवाद